नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ येथील गणेशपूर प्रकल्प, त्या प्रकल्पावर चालत असलेल्या मत्स्य व्यवसाय व सहकार क्षेत्रातील आदर्श मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित रजिस्टर नंबर 610 वाढोणा रामनाथ ही संस्था गेल्या कित्येक वर्षापासून या गणेशपूर प्रकल्पावर राज करीत आहे. या संस्थेच्या लोकशाही पद्धतीने निवडणुका व्हायला पाहिजे. बऱ्याच वर्षापासून आदर्श मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही. त्यासाठी संचालक मंडळ निवडणूक सन 2025 ते 2030 पर्यंत साठी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी निवडणुका घेण्यात आल्या. या निवडणुकीमध्ये दोन्ही गटाचे 21 उमेदवार रिंगणात उभे होते. या निवडणुकीमध्ये संस्थेतील सभासदांना मतदान करण्याचा अधिकार मिळायला पाहिजे. वाढोणा रामनाथ येथील प्रतिष्ठित नागरिक गणू पाटील चौधरी व मयूर चौधरी यांच्या पुढाकाराने लोकशाहीच्या मार्गाने मत्स्य व्यवसायातील संस्थेच्या अध्यक्षाची निवड व्हावी म्हणून परिवर्तन पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरले. परिवर्तन पॅनलने जोरदार टक्कर दिली व विनोद पाटील चौधरी यांच्या आदर्श मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेला बहुमताने विजय मिळाला. यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी लोकशाहीच्या पद्धतीने निवडणूक राबवल्या. वाढोणा रामनाथ येथील युवा कार्यकर्ते मयूर चौधरी यांनी दिल्या यशस्वी TV न्यूजला प्रतिक्रिया.
भाग नाही आहे, कारण मला संस्थेचा भाग नसल्यामुळे मला त्याच्यामध्ये मतदानाचा अधिकार नाही आहे. परंतु हे त्या संस्थेचे सभासद आहे, यांना मतदानाचा अधिकार आहे. तर आमची ही लढाई होती ती अधिकार आणि हक्कासाठी होती, स्वाभिमानासाठी होती, स्वातंत्र्यासाठी होती. तर त्याच्यामध्ये सहकारी संस्था म्हटलं की सहकार क्षेत्र म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, तर आपल्या देशामध्ये साम्राज्यवाद, समाजवाद आणि समाजवादात सहकारवाद असे तीन वाद आहेत. साम्राज्यवादाला तोंड द्यायचं असेल तर समाजवाद आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात जर समाजवादी जर व्यवस्था जर व्यवस्थित आणखीन आपल्या चांगले प्रभावीपणे जर राबवायची असेल तर त्याच्यामध्ये सहकारवाद आहे. सहकारवाद म्हणजे काय, आता तुम्हाला मत्स्य सहकारी संस्थेबद्दलच सांगायचं झालं तर इथे धरण झालं, त्या धरणामध्ये ज्यांचे समजा शेत्या गेल्या, ज्यांचे म्हणजे शेतीवरती अवलंबून असलेले लोक आणि शेतीवरती उपजीविके करणारे असे शेतकरी, त्या दोघांचा रोजगार बुडावला. त्याच्यामुळे शासनाचा जो शासकीय शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं सदर संस्थेमध्ये. म्हणजे संपूर्ण यांना जे म्हणजे ज्यांची बुडी क्षेत्रात गेली त्यांना समाविष्ट संपूर्ण अशी त्याच्यामध्ये नोंद किंवा उल्लेख नाही आहे, पण काही प्रमाणात. दुसरं म्हणजे मत्स्य या व्यवसायावरती आणि त्याच्याशी निगडीत असलेले लोक म्हणजे जसे भोई समाज झालं, या सर्वांचा समावेश व्हावा. हे कशासाठी, सहकारवाद कशासाठी, तर तो न्याय सामाजिक न्याय तर एक वेगळी संकल्पना झाली, पण आर्थिक न्याय, आर्थिक न्याय म्हणजे काय की जी आज समजा गरीब श्रीमंत दरी आहे, तर सहकारवादातून आपल्याला काय करता येईल, आपण सर्व एकत्र येऊन सहकारी तत्वावरती काम करू. म्हणजे ज्यांना मासोळ्या पकडता येते ते समजा मासोळ्या पकडता येईल, ज्यांना ते मासोळी संबंधात उद्योग आहे त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग तयार करून ते त्याच्यातून काहीतरी त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करून येते.
त्याच्यातून दुसरा एखादा रोजगार त्यांना मिळेल किंवा जे समजा मार्केटिंग करू शकतील त्याच्यातून. तर त्याच्यामुळे काय झालं की इथे गावातल्या गावात सहकारमुळे रोजगारही उपलब्ध झाला, इथून दुसरीकडे जायचं स्थलांतर थांबलं. त्याच्यामुळे कसं आहे, सामाजिक न्यायाची जर संकल्पना सांगायची झाली, जसं स्वातंत्र्य, समता, बंधुता ही झाली, आर्थिक न्यायाची संकल्पना जर झाली तर ती साम्राज्यवादाला विरोधी आहे. जसं साम्राज्यवादी सर्व एकाच्या मालकीचं असते, पण सहकारवादात ते सर्वांच्या मालकीचं असते. त्याच्या त्याच्या कष्टाप्रमाणे आणि योगदानाप्रमाणे त्याला त्याचा हक्क मिळतो. इथे जर आपल्याला आर्थिक न्याय म्हणजे काय, तर इथे जसं जो योगदान देईल, जसं जो काम करेल, त्याला त्याचा हक्क आणि अधिकार मिळेल. याच्यातून काय होईल की प्रत्येकाजवळ उत्पन्नाचं साधन तयार होईल, त्याच्यातून तो त्याचं शैक्षणिक झालं, नंतर आर्थिक झालं, त्याचा विकास होईल, नंतर आरोग्याचा विकास होईल, राहणीमानात बदल घडेल त्याचा आणि त्याच्यामुळे त्याचा सर्वांगीण विकास होईल. तर त्याच्यासाठी हे सहकार तत्व आहे. आज आमची ही लढाई जी आहे म्हणजे कोणाच्या विरुद्ध किंवा कोणत्या माणसाला विरोध नाही आहे, ती ही सर्वांची लढाई आहे. ती प्रत्येकाच्या अधिकारासाठी, हक्कासाठी, आर्थिक न्यायासाठी आहे. सामाजिक न्यायाची लढाई तर लोकशाहीमध्ये भांडतच आलो, पण सामाजिक न्यायाची जर लढाई असेल तर सहकार क्षेत्रात आपल्याला पदार्पण करावं लागेल.
चालू असल्यानंतर अशीच लोकशाही म्हणजे हे अशी परंपरेनं निवडणूक व्हायला पाहिजे लोकशाही पद्धतीनं. त्या फोटो त्या अंदरून आता हे सर्व याच्यात झाल्या प्रपोगंड्यामुळे.
याच्यात
12 सदस्य उभे आहे.
नाही, 14ला झाली होती. 14 पासून सुरू होऊन सन्या आजपर्यंत या धरणाची कोणतीच निवडणूक झाली नाही. पण आज लोकशाहीनं जे लोक उभे राहिले, 14 का 40 उमेदवार आहे वाटते त्याच्यात, 40 उमेदवार उभे असल्याच्यानं
मतदार आहे.
सदस्य 24 उमेदवार,
24 सदस्य, 40 मतदार, अशी हे निवडणूक लागली. ज्याच्याच्यानं बुवा असंच लोकशाहीतनी हे जिवंत राहिली पाहिजे आणि लोकशाही अशीच निवडणूक झाली पाहिजे. आता या गावात 14 पासून हे निवडणूकच नाही पाहिजे.
आली नाही.